तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आता दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की फटाके हे आलेच. फटाक्यांशिवाय दिवाळी ही अपूर्णच. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण विविध प्रकारचे फटाके पाहणार आहोत. तर आता महत्वाचा प्रश्न की आपण नक्की कुठे आलो? तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत kalachowki येथे. तर आज आपण kalachowki Dattaram लाड मार्ग म्हणजे काळा चौकीचा महागणपती जिथे बसतो त्याच्या एक्झॅक्टली बाजूला असलेलं शिंदे बंधू फटाका उद्योग ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे आज आपण विविध प्रकारचे फटाके पाहणार आहोत. तर या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क आणि कॉन्टॅक्ट नंबर हे व्हिडिओच्या एंड मध्ये दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याकडे शिंदे बंधू फटाका उद्योग जे श्री
रमेश बाळकृष्ण शिंदे.
रमेश बाळकृष्ण शिंदे आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉग मध्ये.
हा बरं.
तर kalachowki सारख्या भागामध्ये तुम्ही किती वर्षापासून फटाक्यांचा व्यवसाय रन करता?
हा गेली पंचेचाळीस वर्ष आमचा फटाक्याचा व्यवसाय आहे.
पंचेचाळीस वर्ष, तर खूप जुनं आहे.
हो हो, जुनं दुकान आहे.
तर आता दिवाळी निमित्त आपण कोणकोणते फटाके पाहू शकतो? काय ट्रेंडिंग आहे, फॅन्सी आहे?
हो, वनिता कंपनीचे, स्टँडर्ड कंपनीचे असे सगळे छोट्या मुलांचे फॅन्सी आयटम आपल्याकडे आहे.
तर पाहूया आता एक एक.
हो, बघूया.
पहिला आपण सुरुवात करूया लहान मुलांसाठी. लहान मुलांचे फटाके आहेत सर्वात म्हणजे फुलभाज्या. पहिला फुलभाज्या म्हणजे छोट्यामध्ये मोठ्यामध्ये असतात. छोट्यामध्ये म्हटलं की छोटा फुलभाज्या आहे. हा फुलभाज्या छोटा येतो, हा बाबा कंपनीचा.
बाबा कंपनी.
त्यानंतर स्टँडर्ड कंपनीचे मोठे साईज असतात. लहान मुलांचा सर्वात तीन वर्षाची दोन वर्षाची मुलं असतात, त्यांना फुलभाज्या लावण्यासाठी जे हँडल पकडायला लागते ते हँडल हे मोठी साईज आहे.
ओके ओके
याच्यापेक्षाही मोठी साईज असते ही, ही एक साईज आहे, ह्या मोठी साईज आहे.
हे मोठे सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर,
हे मोठे सेंटीमीटर तीस सेंटीमीटरचे, ही पंधरा सेंटीमीटरचे ह्या फुलभाज्या आहेत. फुलभाज्या लहान मुलांसाठी आहे. त्यानंतर पाऊस आहे, चक्र आहे, छोटी साईज आहे, मोठी साईज आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, ही फुल पावसाची साईज आहे. ही स्टँडर्ड चक्र, ही या चक्राचे पंचवीस पीस असतात त्याच्यामध्ये. यानंतर छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे.
त्याच्यानंतर ही मिडियम साईज असते, याच्यामध्ये दहा पीस असतात. ही चक्र आहेत, लहान मुलांचे आयटम आहेत. हे सर्वात हे फॅन्सी आयटम आहेत, आकाशातले आहेत.
हे फॅन्सी आयटम आहे.
याचा रिंग होऊन जातो वर याच्यामध्ये. त्याचबरोबर हा पाच पीस, याचे दहा पीस असतात. दहा पीस मध्ये याचे पाच फंक्शन आहेत. पाच फंक्शन, पाच कलर वेगवेगळे ते तुमचे फंक्शन येणार. त्याचबरोबर तुमचे हा एक नवीन फॅन्सी आयटम म्हणून आलेला आहे. हा फॅन्सी आणि स्पेशल म्हणून आहे.
हे वनिता कंपनी फेमस आहे ना सध्या,
वनिता कंपनीचे जे फॅन्सी आयटम आणलेले जातात वनितामध्ये, अशा ह्याच्यामध्ये तो चक्र होतो. हा चक्रामध्ये खाली चक्रामध्ये होऊन वर आकाशात जातो.
म्हणजे म्युझिकल इफेक्ट वगैरे आहेत का?
म्युझिकल म्हणून एक म्हणून आलेले आहेत. त्याचबरोबर तुमचे आता पावसामध्ये ड्रोन मध्ये आता ड्रोन असतात, ते लहान मुलांसाठी हा फॅन्सी आयटम आहे. हा ड्रोन हा ड्रोन लावला की वर हवेत उडल्यासारखा होतो. याचा हा इफेक्ट नवीन लहान मुलांसाठी आणलेला आहे. त्याचबरोबर हा पावसाचा प्रकार आहे, गोड रोज. हा स्टँडर्ड कंपनीचा आहे. पाऊस होतो, त्यानंतर खाली जे ड्रॉप पडतात ते ड्रॉप मध्ये चक्र होतात. चक्रामध्ये ते फॅन्सी आयटम म्हणून एक नावाजलेलं आहे, त्याचं मल्टीपल आहे.
मल्टिपल इफेक्ट आहेत,
त्याचबरोबर हा पावसाचा पाऊस आहे. पावसामध्ये तीन इफेक्ट आहेत. कलर कलर फंक्शन मध्ये तीन तीन बाजूला तीन इफेक्ट पडले जातात, कलर इफेक्ट आहेत.
कलर इफेक्ट,
परत ते चक्र आहेत, दुसरे चक्र आलेले आहेत. हा पाऊस आहे, साऊंडिंग पाऊस आहे. हा पाऊस मध्ये साऊंडिंग आहे, इफेक्ट आहे.
sound effect वगैरे.
त्यानंतर चक्र आहे, लेफ्ट आणि राईट असे इफेक्ट केले जातात दोन्ही साईड, लेफ्ट राईट स्वस्तिक म्हणून आहे, त्याच्यामध्ये ते लेफ्ट आणि राईट म्हणून होतात.
अच्छा, दोन्ही साईडने फिरतात.
त्याचबरोबर बटरफ्लाय, हा बटरफ्लाय म्हणून लहान मुलांसाठी आवडता फंक्शन, लहानपणी सगळ्यांना आवडतो हा बटरफ्लाय.
हो, मला खूप आवडायचं लहानपणी, मी पण लावायचो.
हा किटकॅट म्हणून एक फेमस आलेला आहे. हा किटकॅट म्हणून लहान मुलांचा चर्चा चर्चा म्हणून आवाज येतो त्याचा. तो एक लहान मुलांचा, हे लहान मुलांचे एक
ऍक्च्युली लहान मुलांना आवडतं, क्रॅकलिंग इफेक्ट असतो, टॉय गन शूटिंग.
त्यानंतर हा फंक्शन होतो असा बंदूक सारखा बंदूक आहे, पण त्याच्यात आतमध्ये एक आपली रिंग असते, ती फायरिंग केली की स्प्रेड होतो याचा. हे पाऊस आहे, मोठे मोठ्या पाऊस मध्ये तुम्हाला असे पाऊस येणार, अनार म्हणून बोलतो आपण, मटका पाऊस बोलतो.
अनार, मटका पाऊस,
मटका पाऊस मध्ये याच्यामध्ये याच्या इफेक्ट आणि क्रॅकलिंग याच्या दोन्ही इफेक्ट असतात. त्याचबरोबर तुमचा हा पाऊस हा क्रॅकलिंग वाला पाऊस आहे,
क्रॅकलिंग किंग,
क्रॅकलिंग पाऊस आहे, त्याचा क्रॅकलिंग होतो. त्याचबरोबर दुसरा आहे स्टँडर्ड कंपनीचाच आहे. स्टँडर्ड कंपनीचे फंक्शन आहेत, मोठे पाऊस आहेत.
मोठे मोठे पाऊस आहे,
ह्या पावसामध्ये अशा कलरिंग फंक्शन होतात पावसाचंच, ते चांगलं असतं.
ड्युरेशन जास्त असतं.
दुसऱ्या मोठ्या पाऊसमध्ये तुमचे हे आहेत फुलभाज्या म्हणून असतात. फुलभाज्यामध्ये पाच प्रकार येतात, याच्यात सात प्रकार आहेत, याच्यात पाच प्रकार आहेत. हे फुलभाज्या कलर फुलभाज्या, ही लवंगी म्हणून ही लवंगी असते छोटी बालांची. आता एक कलर पेन्सिल म्हणून आहे. कलर पेन्सिल मध्ये छोटी लहान मुलांसाठी कलर पेन्सिल हँडल पकडायला असते, कलर पेन्सिल आली आहे.
आता कलर मध्ये पेन्सिल आलं का?
त्यांना फोर कलर पेन्सिल म्हणून आपण बोलतो, चार कलर असतात याच्यामध्ये.
अच्छा,
कलर, छोटी पेन्सिल आणि मोठी पेन्सिल, याच्यामध्ये दोन इफेक्ट आहे, कॉम्बो आहे.
कॉम्बो आहे,
त्याचबरोबर रॉकेट आहे. ही कलर पेन्सिल जे आपण रशीसारखी पकडतो लहान मुलांचे, ती आहे. त्यानंतर सेवन शॉट म्हणून येतात, एका पीस एका पीस मध्ये एका सात वेळा शॉट होतात. ते सात वेळा शॉट मध्ये तुम्हाला दहा पीस येतात एका बॉक्स मध्ये. ते दहा पीस आल्यानंतर तुमचे असे इफेक्ट चालू होतात.
ठीक.
त्याचबरोबर हा रॉकेट आहे छोटासा, छोटे छोटे रॉकेट आहे स्टँडर्ड कंपनीचे.
छोटे छोटे रॉकेट, स्टँडर्ड कंपनी,
त्याचबरोबर आपले फॅन्सी आयटम आहेत वर आकाशातले त्यांचे होल फुल साईजचे. याच्यामध्ये तुम्हाला दोन पीस येतात एका बॉक्स मध्ये. हे दोन पीस मोठे रॉकेट आहेत, त्याला आपण दोन पीस मध्ये एका बॉक्स मध्ये येतात.
ते मोठे रॉकेट आहेत.
त्याच्यात त्याचबरोबर तीन पीस वाले आहेत, तीन पीस पण येतात. तीन पीस एका बॉक्स तीन इफेक्ट वेगळे आहेत, त्याचे इफेक्ट वेगळे असल्यामुळे लोक आवडीने ते घेतले जातात. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, हजार फुटाच्या वर हायफाय आयटम असतात आणि ते फंक्शन चांगले असतात.
हे सगळे ते हायफाय आयटम आहेत सर्व.
बघण्यासारखी आणि क्वालिटी चांगली. आता हा फुलभाजा आहे. फुलभाजा पन्नास सेंटीमीटरचा आहे. हा सर्वात मोठा फुलभाजा आणि चांगल्यातला क्वालिटी मधला आहे, लांब साईजचा आहे. त्याचबरोबर माळे आपल्याला आहेत. त्या लाल फटाके असतात, त्याला लाल फटाका बोलतो आपण. ह्या लाल फटाका ताजमहल, या ताजमहलच्या ताजमहलचे असे असतात, ताजमहलची असं ताजमहल मिळतो.
ताजमहल आहे ना? ताजमहल.
त्याच्यानंतर ही मोठी साईज असते, ही साईज असते.
वेगवेगळे ब्रँड आहेत तुमच्याकडे, नामांकित ब्रँड.
वेगवेगळे ब्रँड असतात, सगळ्या प्रकारचे ते ठेवलेले असतात.
ठीक आहे, मोठ्या बॉक्समध्ये
त्या बॉक्समध्ये पंचवीस शॉट म्हणून सांगितलेलं आहे, पण Twenty five shot.
twenty five short.
हा क्रॅकलिंग आहे शॉट. हा क्रॅकलिंग मध्ये तुम्हाला ट्वेंटी फाय शॉट क्रॅकलिंग म्हणून म्हटलं जातो. त्याचबरोबर हा बारा शॉट आहे. या छोट्यातल्या शॉट सुरुवात होते, बारा शॉट आहे. त्यानंतर पेपर शॉट म्हणून बोलतो आपण, वाढदिवसाला वगैरे याला त्यांच्यासाठी हा सोळा शॉट म्हणून पेपर शॉट आहे. पेपर शॉट मध्ये पेपर उडणार फक्त.
हे फक्त दिवाळीच नाही तर गणपती असेल किंवा लग्नाचा फंक्शन, वरात वगैरे त्यासाठी युजफुल आहे सर्व आयटम.
गणपती असेल, नवरात्र असेल, कशाही प्रोग्राम वाढदिवसासाठी सगळ्या याचा ते उपयोगी पडतो.
अच्छा काका, ऍड्रेस इकडचा ऍड्रेस सांगा ना.
काळाचौकी विभागामध्ये दत्तरा लाड मार्गामध्ये आपलं छप्पन ए शिंदे बंधू फटाका उद्योग या महागणपतीच्या बाजूलाच हे बाजूलाच आहे.
Kalachowki महागणपतीच्या एकदम बाजूला.
आणि पंचेचाळीस वर्षाची परंपरा चालत आलेली आहे या गणपतीला. पंच्याहत्तर वर्षामध्ये आमचे मोठे बंधू रमेश शिंदे यांनी ही सुरुवात केलेली आणि आम्ही त्याला साथ देतो आहे. त्याच्या साथीला आम्ही आज सगळे उभे बंधू म्हणून उभे आहेत. शिंदे बंधू फटाका उद्योग म्हणून आमचा हा व्यवसाय चालू आहे.
आणि स्टोर
सकाळी नऊ वाजता आम्ही दुकान उघडले जाते, त्यानंतर रात्री अकरा वाजेपर्यंत आपला हा व्यवसाय चालू असतो.
ऑल डे ओपन असतं.
सगळा वर्षाचे बारा महिने हा धंदा आमचा व्यवसाय चालू आहे.
आणि इकडचा लँडमार्क सांगा ना, म्हणजे इकडे यायचं कसं, कुठचं रेल्वे स्टेशन जवळ आहे?
सर्वात जवळचं आमचं चिंचपोकळी स्टेशन आहे, त्यानंतर कॉटन ग्रीन आहे, थोडा दहा मिनिटाच्या अंतरावर लोअर परळ स्टेशन आहे. वेस्टर्न लाईनला असेल तर त्या साईडला लोअर परळ स्टेशन.
आणि लालबाग भारत माताकडून पण चालत येऊ शकतो.
लालबाग चालत चालू येऊ शकतो सर्व. आणि महागणपतीच्याच बाजूला आपला काळाचौकी महागणपती आहे, त्या बाजूला आमचा शिंदे बंधू हा लँडमार्क आमचा आहे, लँडमार्क अगदी बाजूलाच आहे.
तो मेन लँडमार्क आहे. काळा चौकीचा महागणपती हा मेन लँडमार्क, त्याच्या अगदी बाजूला. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N FOR NAIK ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.